सोमवती अमावस्या ही द्वैतासी आहे, त्यामुळे ह्या अमावस्येला सोमवती अमावस्या आणि मंगळवारी आल्यामुळे हिला भौम अमावस्या असेही म्हणतात. पण काही जण दर्श अमावस्या असे देखील म्हणतात. तर मग अमावस्याचा अत्यंत शुभ संयोग जुळून आलेला आहे. त्याचबरोबर सोमवती अमावस्येला ग्रहणाचे सावट देखील आहे. तर या काळात काय करावे आणि काय टाळावे? या दिवशी अजिबात ह्या छोट्या चुका देखील मानसिक आणि आर्थिक त्रासाला कारणीभूत ठरू शकतात. जसे की नंबर एक, नवीन कामाची सुरुवात किंवा आर्थिक व्यवहार ह्या दिवशी अजिबात करू नका. नंबर दोन, घरबांधणी किंवा दुरुस्तीची कामे पण करू नका. नंबर तीन, दक्षिण दिशेला प्रवास करणे शक्यतो टाळा. नंबर चार, पलंग किंवा गादी खरेदी करू नका. नंबर पाच, वादात पडणे आणि नकारात्मक विचार करणे शक्यतो टाळावे. त्याचबरोबर नंबर सहा, कोणाकडूनही कर्ज घेतले असेल किंवा कर्ज देणे असेल तर अजिबात करू नका. नंबर सात, तुळशीची पाने तोडणे किंवा झाडे कापणे हे टाळावे. ह्या ह्या जर चुका तुम्ही केल्या तर तुम्हाला मानसिक आणि शारीरिक आणि आर्थिक त्रासाला सामोरे जावे लागेल. तर बघा, या दिवशी जर तुम्ही कर्ज वगैरे घेतलं तर ते लवकर परतफेड होण्याची शक्यता फार कमी आहे. त्यामुळे या दिवशी अजिबात कर्ज वगैरे घेऊ नका. तर शुभ परिणाम मिळवण्यासाठी काय काय उपाय करावे? तर बघा, अमावस्ये दिवशी सकाळी स्नान केलं करून ब जर तुम्ही आज करत नसाल म्हणजे सोळा तारखेला नाही केला तर सतरा तारखेला तर अवश्य करा. जी स्थिती सूर्य पाहतो ती स्थिती आपल्या इथे मान्यता आहे करण्याला. तर बघा, सतरा तारखेला तुम्ही सकाळी लवकर उठून स्नान वगैरे करून अंगावर पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करून देवपूजा करून घ्यायची आहे. त्याचबरोबर दहीभाताची शिंतळण करायची आहे. तुमच्या घरात जर वाहने असतील, गाडी वगैरे असेल ती स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. घरातील जाळे जळमट वगैरे काढून घ्यायची आहेत. त्याचबरोबर लिंबू मिरची गाडीला बांधावेत. त्याचबरोबर घरामध्ये धूप दीप आरती करावी आणि उंबरठ्यावर हळदीचं हळदी गोमूत्र आणि गंगाजल घालून उंबरठ्यावर लेपन करावे आणि घरातूनच उंबरठ्यावर एक दिवा ठेवावा आणि तो दिवा बाहेरच्या दिशेने लावावा. यामुळे घरामध्ये आपल्या जी काही नकारात्मक ऊर्जा असते ती निघून जाऊन घरामध्ये सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. त्याचबरोबर एक महत्त्वाचा उपाय करायचा आहे. ही बघा अमावस्या, शक्यतो ह्या अमावस्येला सोमवती अमावस्या असे म्हटले जाते. त्यामुळे या अमावस्येला ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. यामुळे तुमच्यावर महादेवाची कृपा राहील. त्याचबरोबर घरामध्ये शांतता ठेवा आणि मंत्रोच्चार सतत करा, मौन पाळा. त्याचबरोबर ह्या अमावस्येला घरामध्ये वाद विवाद अजिबात करू नका, टाळण्याचाच प्रयत्न करा. घरामध्ये चिडचिड करू नका, शांत वातावरण ठेवा, सतत नामस्मरणामध्ये दिवस व्यतीत करा. त्याचबरोबर वडीलधाऱ्यांचा अपमान करू नका. हे छोटे छोटे जर नियम पाळले तर तुम्हाला ह्या अमावस्ये दिवशी केलेले जे काही उपाय आहेत त्याचं फळ नक्की मिळेल. तुमच्यावरती माता लक्ष्मी आणि महादेव आणि भगवान विष्णूची कृपा कायम राहील. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा हर हर महादेव लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचं सर्वांचं मनापासून आभार. पुन्हा भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.